तुम्ही केरळ किंवा गोकर्णा विसरून जाल, कारण एकदा कोकणातील हा पट्टा तुम्ही फिरलात ना, तर बाकी सगळे बीच तुम्हाला फिके वाटायला लागतील. आणि म्हणूनच आज मी घेऊन आलो आहे पुणे किंवा मुंबईपासून अलिबाग ट्रिप, तेही फक्त 3500 रुपयांमध्येच, ज्यामध्ये तुम्हाला जवळपास 4 ते 5 एकदम सुंदर आणि मस्त बीच एक्सप्लोर करायला मिळतील, जसे की काशीद बीच, नागाव बीच, वर्सोली बीच, अलिबाग बीच आणि रेवदंडा बीच. आणि यासोबतच तुम्हाला पाहायला मिळणार आहे कोलाबा फोर्ट, रेवदंडा फोर्ट आणि समुद्रात उभा असलेला मुरुड जंजिरा किल्ला. आणि एवढंच नाही तर समुद्र किनाऱ्यावर जेट स्काय, बनाना राईड, एकदम थ्रिलिंग अशी पॅरासेलिंग राईड आणि अशा अनेक वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज देखील एन्जॉय करता येणार आहेत. ही 2 डेज आणि 1 नाईटची धमाकेदार ट्रिप आहे, ज्यामध्ये तुम्हाला ब्रेकफास्ट, लंच, डिनर आणि हाय टी मिळणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला कोणतं असं तसं फूड नाही, तर ऑथेंटिक कोकणी फूड आणि एकदम टेस्टी सी फूड खायला मिळणार आहे. यासोबतच राहण्यासाठी सुद्धा एकदम मस्त अशा रूम्स देखील आहेत. या ट्रिपसाठी वीक डेजला 3500, विकेंडला 4500 आणि जर तुम्हाला ही वन डे ट्रिप करायची असेल तर फक्त 1600 रुपये चार्जेस असणार आहेत. आणि तुम्हाला ही ट्रिप नको असेल आणि राहण्यासाठी अलिबाग साईडला फक्त रूमच पाहिजे असेल, तर तुम्हाला यांच्याकडे फक्त 750 रुपयांपासूनच रूम मिळतील. तर मग बाकी सगळ्या डिटेल्ससाठी डिस्क्रिप्शन चेक करा आणि लगेचच कॉन्टॅक्ट करा ॲडव्हेंचर क्लब पुणेला आणि तुम्हीही कोकण ट्रिप प्लॅन करा.